आज बनवतोय मस्त नवरात्री स्पेशल उपवासाची टिक्की आणि आपण बटाट्याची करणार आहोत. बटाटे मी शिजवून घेतले आणि आता ते आपल्याला चमच्याच्या सहाय्याने बघा काट्याचा चमचा घेतलेला आहे, त्याच्यानेच मी हे करून घेते मॅच, कारण एकदम आपल्याला बारीक पण नाही करायचे, म्हणजे टिक्की खाताना असे मस्त लागले पाहिजे बटाटे पण. आणि त्याच्यामध्ये मी आता शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. एकदम छान तयार होते आपली बटाट्याची टिक्की. आणि जिरं टाकलेले आहे त्याच्यामध्ये आणि थोडीशी हिरव्या मिरचीची थोडासा ठेचा टाकलेला आहे. आणि आपण शिंगाड्याचं पीठ उपवासासाठी वापरणार आहोत, कारण उपवासाची आपली टिक्की बटाटा आणि शिंगाड्याचं पीठ टाकून केलेली. मीठ टाकायचे चवीनुसार आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर पण टाकलेली त्याच्यात. हाताने आता पूर्ण पीठ हे करून घेते मी बटाटा आणि शिंगाड्याचं पीठ. आणि बघा आता आपल्या हातावर मस्त टिक्की तयार करायची आपल्याला गोल. आणि जास्त जाड नाही करायची, थोडी मिडियमच करायची, कारण आपल्याला डीप फ्राय करायचे आहे थोड्याशा तुपामध्येच, त्याच्यामुळे आपल्याला मीडियम ठेवायचे आहे. अशा प्रकारे बघा करून घ्यायचे आहे सगळ्या टिक्की आपल्याला. आणि पॅन ठेवायचा आहे गॅसवर आणि अशा सगळ्या करून घेते सुरुवातीला मी, आणि नंतर मग पॅनवर आपल्याला त्या ठेवायच्या आहे. आणि मस्त आपण काकडीची पण चटणी केलेली त्याच्याबरोबर खाण्यासाठी. आता नवरात्र म्हटल्यानंतर नऊ दिवसाचे उपवास असतात, तर मग आपण मस्त वेगवेगळ्या प करून खातो, कारण साबुदाणा आणि आता सहसा तर जास्त कोणी खिचडी खात नाही, भरपूर प्रकारे साबुदाणा आणि भगरीचे, त्याच्यामुळे आपण पोळ्या त्याचे पराठे, पोळ्या आणि पुऱ्या पण होऊ शकतात मस्त. आणि बघा आता मी पॅन ठेवलेला आहे, थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि सगळे आपल्याला बटाट्याच्या टिक्की टाकून घ्यायचे आणि थोडं हाताने प्रेस करायचे, म्हणजे चांगल्या त्या आतमधपर्यंत शिजल्या जातील त्या. आता थोडंसं आपल्याला टिक्की उलटून घ्यायची आहे आणि कमी गॅस आहे एकदम.
तूप टाकलेलं आहे अजून थोडंसं. आता टिक्की आपली खालची वर करून झालेली आहे दोन्ही बाजू. आता दुसऱ्या बाजूने आपण टाकलेली आहे. आणि आता इकडे बघा मी काकडी घेतलेली आहे, त्या सोलून घ्यायची आपल्याला आणि मस्त चटणी तयार करायची आपल्याला काकडीची. छो छोटी किसणी घ्यायची आणि त्याच्याने किसून घ्यायची आपल्याला काकडी आणि पट पटकन किसल्या जाते छोट्या किसणीने. आणि काकडी आपली किसून झालेली आहे. आता आपल्याला दही घ्यायचं आहे एका वाटीमध्ये आणि ते थोडं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. कमी जास्त घेऊ शकता तुम्ही. आणि त्याच्यामध्ये आता काकडी टाकायची आपल्याला. आणि त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची टाकलेली थोडीशी, शेंगदाण्याचा कूट आहे थोडासा जाडसर, सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला बघा. आणि नंतर मग आपल्याला जी जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. इकडे आपले बघा टिक्की झाली का ते बघायचं आपल्याला. आणि आता हे दोन्ही बाजूने झालेले आहे टिक्का आपल्या. आणि थोडं अर्धा मिनटासाठी आपल्याला खरपूस होण्यासाठी गॅस थोडासा वाढवायचा आहे आणि दोन्ही बाजूने मस्त करून घ्यायचे आहे, म्हणजे थोडा छान तयार होतात मग त्या, नरम नाही राहती. आणि बघा आता छोटी मी पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी जिरं टाकलेलं आहे. फोडणी द्यायची आपल्याला मस्त काकडीच्या चटणीला आणि त्याच्यात टाकून घ्यायचं आपल्याला. तुम्ही की.